हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हनिंग. संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती झालेली आहे. दुपारी अचानक बाहेर एका ठिकाणी जेवायला गेल्यामुळे बऱ्याच चपात्या शिल्लक होत्या, त्यामुळे मग रात्री मी ठरवलं की आता मस्त खमंग असा मऊसूत चपातीचा चिवडा बनवायचा. त्यालाच काही जण फोडणीची पोळी म्हणतात किंवा चपातीचे तुकडे असे सुद्धा म्हणतात. चपातीचा चिवडा बनवताना सगळ्यात आधी चपाती मिक्सरला अशी एकसारखी बारीक फिरवून घ्यायची. आपण हाताने सुद्धा चपाती चुरून किंवा तुकडे करून घेऊ शकतो, पण त्यामुळे तुकडे एकसारखे होत नाहीत. पण अशा पद्धतीने मिक्सरला फिरवली तर सगळ्या चपातीच्या तुकड्यांना मसाला व्यवस्थित लागतो. त्यानंतर या ठिकाणी मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतला आहे. कांद्यामुळे सुद्धा चपातीच्या चिवड्याला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर या ठिकाणी मी एक टोमॅटो कट करून घेत आहे. टोमॅटो घातल्यामुळे आपला चपातीचा चिवडा आहे तो कडक होत नाही, तर छान मऊ होतो. या ठिकाणी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती मी बारीक कट करून घेत आहे. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही तिखटी वापरू शकता. या ठिकाणी घेतलेला आहे कढीपत्ता आणि भाजलेले शेंगदाणे. आता आपण चपातीला छान फोडणी देऊन घेऊया. या ठिकाणी कढई गरम झाल्यावर त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाले की घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये घालूयात अर्धा चमचा जिरं. आता यामध्ये घालूया हिरव्या मिरचीचे तुकडे. तुकडे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो. यामध्ये घालूया कढीपत्ता आणि भाजलेले शेंगदाणे. या ठिकाणी मी थोडे जास्त प्रमाणात शेंगदाणे वापरत आहे, कारण घरामध्ये सगळ्यांना शेंगदाणे आवडतात आणि फोडणीची चपाती बनवताना त्यामध्ये शेंगदाणे भरपूर घातले की त्याची टेस्ट सुद्धा छान येते. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फोडणीची चपाती, फोडणीची पोळी हे नाश्त्याला करायचे आयटम्स आहेत, परंतु दुपारच्या जर चपात्या शिल्लक असतील आणि रात्री कोणाला जास्त भूक नसेल तर मी रात्री अशा प्रकारे फोडणीची पोळी बनवते आणि सगळ्यांना ते खूप आवडते. या ठिकाणी कांदा लाल झाल्यावर मी घातलेले आहे टोमॅटो. टोमॅटो आपल्याला खूप मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे नाहीत, तर तेलामध्ये अगदी मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट, कारण सुरुवातीला आपण हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे मी थोडंसंच लाल तिखट घातलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ, कारण चपातीची कणिक मळताना आपण त्यामध्ये मीठ घातलेलं असतं, त्यामुळे चपातीचा चिवडा बनवताना थोडंसंच मीठ घालायचं. त्यानंतर आता घालूया आपण मिक्सरला बारीक फिरवलेली चपाती आणि आपण व्यवस्थित मिक्स होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. आपल्यापैकी बहुतेक जणांनी लहानपणी चपातीचा चिवडा असेल किंवा मग चप भाकरीचे तुकडे असतील, फोडणीचा भात असेल, हे आयटम लहान असताना नाश्त्याला मोठ्या प्रमाणावर खाल्लेले आहेत आणि आजही ते सगळ्यांनाच आवडतात. चपातीचे तुकडे व्यवस्थित हलवून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला ताट झाकायचं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिट आपल्याला ते तुकडे वाफवून घ्यायचे आहेत.
आणि आपले chapati tukade तयार झालेले आहेत. अतिशय खमंग, चविष्ट आणि मऊसूत असे chapati tukade तयार आहेत. त्यावरती आता शेवटी आपल्याला घालून घ्यायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. चपातीचा चिवडा लिंबू पिळून खूप छान लागतो, त्याचप्रमाणे दह्यासोबत तर याची चव अप्रतिम लागते. सगळ्यांना आता मी चपातीचा चिवडा, दही आणि लिंबू देणार आहे. माझ्या मुलाला मी अशा प्रकारे कोबीचे जे बारीक काप आहेत ते त्यावरती टाकून देत आहे. मुलांना कोणताही आयटम थोडासा असा डेकोरेट करून दिला की ते आणखीन जास्त आवडीने खातात. सगळ्यात शेवटी जे काम उरतं ते म्हणजे kitchen cleaning चं, आणि ते खूप गरजेचं सुद्धा आहे. kitchen cleaning करताना मी आधी पूर्ण किचन ओटा पूर्णतः मोकळा करून घेते, म्हणजे जागच्या जागी सगळं सामान लावून घेते आणि त्यानंतर मी गॅसचे जे बर्नर आहे त्यावरती अशा प्रकारे वाट्या झाकते, म्हणजे आपण जे पाणी वापरणार आहोत किंवा स्प्रे वापरणार आहोत ते गॅसच्या बर्नरमध्ये जाणार नाही. या ठिकाणी मी होममेड लिक्विड जे आहे ते सुरुवातीला स्प्रे करून घेत आहे. अतिशय इफेक्टिव्ह आहे हे लिक्विड, त्यामुळे आपल्या फोडणीचे तेलाचे सगळे डाग लगेच निघून जातात आणि एक सुंदर स्मेलसुद्धा किचनमध्ये येतो. तर हे लिक्विड कसे बनवायचे याची प्रोसेस तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मी एका स्वच्छ कापडाच्या साहाय्याने पूर्ण किचन ओटा पुसून घेतला आणि त्यानंतर एकदा फक्त पाण्यामध्ये कापड बुडवून आपल्याला गॅस तसेच किचन ओटा पूर्णतः पुसून घ्यायचा आहे आणि अगदी पाच मिनिटांमध्ये आपलं गॅसची शेगडी आणि आपला किचन ओटा अगदी चमकायला लागतो, साफ होतो. रोज रात्री आपण पाच ते दहा मिनिटं असे kitchen cleaning ला दिले की आपलं किचन अगदी साफ राहतं. त्याचप्रमाणे घरामध्ये झुरळं होत नाहीत. आपल्याला सुद्धा किचनमध्ये अगदी प्रसन्न वाटतं. सकाळी उठल्यानंतर सुद्धा असं साफसूफ किचन बघून स्वयंपाक बनवायला सुद्धा उत्साह येतो. या ठिकाणी एक तांब्याची जी बॉटल आहे ती मी भरून ठेवत आहे, म्हणजे सकाळी कुणाला तांब्याच्या भांड्यामधलं पाणी प्यायचं असेल तर त्यांना पिता येतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.